तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही सरेंडर व्हा स्वतःहून तुम्ही जेलमध्ये जाऊन बसा कारण तुम्ही सुरक्षित राहू शकता मी सगळ्यांच्या भल्यातच सांगत आलेलो आहे हा माझा व्हिडिओ इतरही व्हिडिओज आहेत ते पूर्णपणे बघा आणि तुम्ही ठरवा काय करायचं ते एकोणीसशे नव्वद ते ब्याण्णव या काळामध्ये मी परळीला आयटीआय केला तेव्हापासून मी तुम्हाला ओळखतो गोपीनाथ मुंडे यांच्या मुली पंकजा मुंडे प्रीतम मुंडे यांना शाळेत सोडण्याची जबाबदारी ही तुमच्याकडे होती अशी बरीच माहिती मी तुम्हाला सांगू शकतो पण ते ती ही वेळ नाहीये गोपीनाथ मुंडे काय आहेत म्हणजे होते धनंजय मुंडे काय आहेत पंकजा मुंडे काय आहेत प्रीतम मुंडे काय आहेत हे तुम्हाला चांगलं समजलेलं आहे यूज अँड थ्रो वापरा आणि फेकून द्या अतिशय कुटील अशी राजनीती ते वापरत आलेले आहेत थोडा आणि झोडा हे सुद्धा ते करत आलेले आहेत ब्रिटिशांची ही राजनीती ते चालवत आहेत आर एस एस बीजेपी प्रत्येकाला मोठ भावासा वाटतं तुम्हालाही मोठ भावा वाटलं असेल लोकनेता आहेत मोठे नेते आहेत वंजारी समाजाचे आहेत तुम्ही वंजारी समाजाचे आहात त्यामुळे वाटणं साहजिक आहे परंतु गोपीनाथ मुंडे यांना पाश्चाताप सुद्धा करायला वेळ धनंजय मुंडे पंकजा मुंडे प्रीतम मुंडे दिनकर जोशी बाबा जोशी यांनी वेळ दिलेला नाही त्यांच्या मृत्यू ते आहेत हेही तुम्हाला माहीत आहे किती कार्यकर्ते यांनी वापरले आणि संपवले आपण फक्त परळी बीड जिल्ह्याचं बोलतो आपण महाराष्ट्रातील शेकडो वंजारी समाजाचे कार्यकर्ते हे या पाच जणांनी मारलेले आहेत का, का जो अधिक जवळ जाईल तुम्ही कसे आहात हे पाच जण कसे आहात हे तुम्हाला कळतं मग ते सगळंच कळू लागलं तुमचं महत्व वाढू लागलं सध्या म्हणजे प्रति धनंजय मुंडे तुम्ही वाटतात मतदारसंघात कशासाठी दहशत बसवण्यासाठी बोगस गुन्हे दाखल करण्यासाठी तुमचे लाईक्स पण बघतो मी इंस्टाग्राम फेसबुक आणखी कुठं कुठं काय काय ते कोण आहात तुम्ही कोण आहात तुमच्याबद्दल लोक विचार करता काय करतायत काय झालं संगीत डिघोळेच संगीत डिघोळे आणि किशोर फड यांच्यामध्ये कोणी लावून दिलं यांनीच लावून दिलं संगीत डिघोळे यांची हत्या दोन हजार एक ला घटस्थापनेच्या दिवशी होते किशोर फड हत्या करतो किशोर फडची हत्या बरोबर सात वर्षांनी त्याच दिवशी होते विजयादशमीच्या दिवशी दोन हजार आठ ला कोण करतो हत्या काकासाहेब गरजे पुन्हा दोन हजार पंधराला काकासाहेब गर्जे यांची हत्या होते कधी घटस्थापनेच्या दिवशीच बरोबर सात वर्ष आता ती हत्या कोणी केली मला ठाऊक नाहीये मी काही सी नाही पण दोन हजार बावीसला कुणाचं तरी होणार होत आणि बरोबर सात वर्ष हा जो क्रम आहे ना दिनकर जोशी माझ्या शाळेतला शिक्षक हे सांगताना मला वाईट वाटत त्याचे सगळे हे विचार आहेत कसला प्लॅन करायचा कसं काय करायचं काय का नाही मी त्यावेळेस सजेक्ट केलं तुम्ही जे कुणी असताल ते म्हणजे जे कुणी आहात त्यांच्या केसाला धक्का लावायचं नाही जे असतील काकासाहेब गरजे यांच्या मागे ते स्वतःहून सरेंडर होतील तुम्ही त्यामध्ये आहात काही मला ठाऊक नाहीये कित्येक मर्डर आणि हाफ मर्डर याच्या मागे तुम्ही असाल हे तुम्हाला ठाऊक आहे कित्येक बोगस गुन्हे हे दाखल केले गेले बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्याच्या बाहेर यामागे तुम्ही आहात तुमचे फोन रेकॉर्डिंग आहेत पोलिसाकडे सुद्धा तुमच्या हातामध्ये सरेंडर होणं एवढंच आहे कारण जेव्हा किशोर फड यांचं खूप मोठे बॅनर लागलं होतं अंबाजोगेत फार उंच होतं मी तेव्हाच म्हटलं दिवा हा विजण्याआधी मोठा होत असतो दिवा दिवा दिनकर वासुदेव जोशी त्याचे विचार हे सांगितले बऱ्याचदा आणि मग फोटो मोठा दिसतोय मी म्हटलं मला कोणी बघत का नाही मला ठाऊक नाही पण बरेच जण बघतायत मला सॅटेलाइट थ्रू बघतायत आता अँड्रॉइड मोबाईल आला तेव्हापासून सगळेच बघतायत काहीतरी होऊ शकतं त्यांना सजेक्ट करा आता असं बोलते माझा आवाज पण पोहोचणार आहे माझं म्हणणे की शिक्षा व्हायला पाहिजे हत्या कुणाची केली पण आणखी कोणी हत्या करतोय त्याची हत्या करतोय पुन्हा आणखी हत्या हे ना सरेंडर व्हा दुर्घटना बंद करा तुमच्या गुन्ह्याचे प्रूफ्स त्यांच्याकडे असतील क्लिप्स असतील असे दिनकर जोशीचे आहेत तुम्ही घाबरू नका संपत्य कॉन्ट्रॅक्टरला दिनकर जोशीनं एलम समाजाचे पानगावचे त्यांना ढकलून त्यांनी मारलेलं आहे त्याची क्लिप्स त्यांच्याकडे आणि मग आणखी गुन्हे कर आणखी गुन्हे कर हे कुठलं थांबलं पाहिजे ना तुम्ही काय करा संतोष देशमुख यांच्या हत्येमागे तुम्ही आहात सगळे सांगतायत ना आणखी कुठे कुठे आहात तुम्ही काय करतायत हे तुम्हाला माहिती आहे तुमची प्रॉपर्टी तुमची आहे का स्वतःची आहे का किती आहे तुम्ही पण चंग बांधलाय कुणाला तरी संपवायचं आणखी कोणतरी चंग बांधलाय तुम्हाला संपवायचं एकेकाची एक एक मित्र असलेली तुम्ही शत्रू होत आहेत कोण करता हे संगीत डिगोळे किशोरकडे मित्रच होते संगीत डिगोळेत दारू पीत नव्हता शाकाहारी होता, होता। माहितीये तुम्हाला तुम्हाला सगळ्याला माहिती आहे असेल किंवा नसेल सांगतो आहे पण कार्यकर्ते वापरणं संपवणं संत डिगोळे त्यांचा कार्यकर्ता नव्हता राष्ट्रीय काँग्रेसचे जे टिपी मुंडे जे आहेत टिपी मुंडे सर त्यांच्या जावायचा तो भाऊ मग माझा एरियात कोणता तुझा, तुझा एरिया कोणता इकडे हस्तक्षेप नको तिकडे हस्तक्षेप नको यामुळे वाद हे सांगायच्या गोष्टी आहेत संगीत डिगोळेला संपवायचं होतं त्यासाठी हे षडयंत्र रचलं जातं तुमचंही फार मोठे बॅनर तुमच्या वाढदिवसानिमित्त आंबाजोळेत लागलं होतं मोठे बॅनर आडवं होतं किशोर फडचं उभं होतं फार मोठं तुमचं आडवं होतं मला जे इंडिकेट केलं आहे ते मी तुम्हाला तुमच्या भल्यासाठी सांगतो आहे वा कार्यकर्ते वापरणं फार मोठा होऊ लागला त्याला संपवणं ही गोपीनाथ मुंडे यांची पण रीत होती हे तुम्हाला ठोक असेल ही रीत यांचीच सोशल मीडियामध्ये सगळ्यांना कळू लागलेलं ला आहे गोपीनाथ मुंडे कोण होते ते सध्या गेलेल्या माणसाबद्दल फारसं वाईट बोलायला नको आहे आपण दाऊद इब्राहिमचे हस्तक होते तोच वसा आणि वारसाही चालवत आहेत डोनाल्ड ट्रम्प आणि दाऊद इब्राहिमच्या तावडीमध्ये ते होते ते जसं सांगतील तसं ते करत होते आर एस एस जसं सांगल तसं गोपीनाथ मुंडे करत होते तेच आता हे करतायत त्यांच्या गुन्ह्याचे प्रूफ्स असतील त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामधले काही प्रूफ्स असतील हे त्यांच्याकडे आहेत तुम्हाला वापरलं जातं धनंजय मुंडे अधिक बदनाम आहेत का तुम्ही जास्त बदनाम आहेत जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातलं बोलतोय मी तुम्ही जास्त बदनाम आहेत तुम्ही आज टार्गेट तुम्हाला केलेला आहे सगळ्यांनी मी म्हणतो चांगली गोष्ट आहे का तुम्हाला सरेंडर व्हायचा मोका आहे हा सरेंडर सगळे सांगा का आहेत घेऊ नका कुणाला तुमच्या केसाला कुठलाही पोलीस हात लावणार नाही इथून सांगतो मी काय ते कारण जे सत्य न्यायासाठी मी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम यांच्याबाबत सुद्धा मी अर्ज दिलेला आहे कारण पंकजा मुंडे प्रीतम मुंडे दिनकर जोशी बाबा जोशी यांच्या विरोधामध्ये जो अर्ज दिला आहे त्यावर कार्यवाही होत नाही हे कुणाचेच नाही ते खाटिक तर कुणाची क्यूल जन्मद त्या बापाला ज्यांनी सोडलेलं नाहीये चुलत्याला सोडलेलं नाहीये हे तुम्हाला काय म्हणून सोडतील वाल्मिक वाल्मिकी ऋषी जे होते वाल्मिकी ऋषी यांनी रामायण लिहिलेलं आहे सत्य न्यायाचं रामायण लिहिलेलं आहे तुम्ही असे गंध इथे लावता सगळं धार्मिक रजमुंडे पण लावतात ते किती पवित्र पावन असं ते परळी काय झालंय कसं बदलत गेले मोठी व्यापारपेठ ती होती अर्ध्या लोकांनी तिथल्या प्रॉपर्टी विकलेल्या आहेत हेच चालू आहे हेच चालत आलेलं आहे सगळं काय ते धनंजय मुंडे हे मतदानाच्या तिथल्या जे बॉक्स होते हे कसे पळून नेत होते याचा क्लिप्स आहे स्वतः सांगायचे की मी माझ्या काकाच्या वेळेस असं केलं तसं केलं काय आता उघड चालू आहे सगळं दोनशे बुथ ताब्यात घेतले वालमी कराड तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांनी धनंजय मुंडेंनी तुमच्या विरोधामध्ये अर्ज दिलेला आहे मुक्ताराम गवळी त्यांचं नाव आहे वाटत आहे काय झालं का ते अर्धवर कार्यवाही काय मला काय माहिती आहे तर काय होईल कळ सगळं कोण एस पी तयार होते काय झालं नाही कार्यवाही काय करायचं काय नाही ते तुम्ही मारझोड केली काय सुद्धा निघून जा का बोगस वोटिंग करायचं तुम्हाला मी पुन्हा सांगतोय एक आहे सगळं होत राहतं एवढं होऊन सुद्धा ह्यांना जे पदं पाहिजे ते त्यांनी पात्रामध्ये घेतलेत का ह्यांना पदं दिले माहिती आहे पण जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातून मोठ्या प्रमाणात वेगवेगळे रॅकेट चालवण्यामध्ये हे सगळ्यात पुढे आहेत जास्त कमाई रोज हे करतायत काही हजार लोक हे मारतायत त्यांच्याविरुद्ध बोलतोय धनंजय मुंडे पंकजा मुंडे प्रीतम मुंडे दिनकर जोशी बाबा जोशी सहाय्य कोणाचं घेतलं जातं तुमच्यासारख्या जा कार्यकर्त्यांचं वेगवेगळ्या खात्यातल्या लोकांचं रॅकेट चालवण्यासाठी तुम्ही मी तुम्हाला अतिशय कळकळीने सांगतो आहे माझा शत्रू कुणीच नाही तुम्ही माझे शत्रू नाहीत किंवा मी तुमचा शत्रू नाहीये मी कुणाला सोडत नाही आणि सोडणार नाही दाऊद इब्राहिम यांचा उच्चार करायला लोक घाबरतात त्यांच्या विरोधामध्ये अर्ज लिहून तयार आहे डोनाल्ड ट्रम्पच्या विरोधामध्ये लिहून तयार आहे माझ्या जीवगिने हल्ले झालेले आहेत कधी झाले काय झाले ते तुम्हाला पण ठाऊक आहे तुम्ही कुठं आहात नाहीत काय ते पुढचा विषय होईल काय ते पण तुम्ही सरेंडर होणं हे महत्वाचं आहे सरेंडर व्हा त्यासाठी एवढं बोलतोय पोट तिरकेनेक काय कारण तुम्ही स्वतः विचार करा की शेपवाडीमध्ये तुम्ही बघितलं असेल शेपवाडीमध्ये अर्ध्यापेक्षा अधिक महिला ह्या विधवा झालेल्या आहेत जवळपास अर्ध्या महिला विधवा झालेल्या मी स्वतः बघितल्या कारण दोन हजार सोळाला ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी तिथं मी गेलो होतो कोण करते सगळं हे काय गुन्हा तुकाराम शेप यांचा श्रीराम शेप यांचा बापले कदोनी संपवले सांगतो हेच त्या मागा आहेत सगळं काय कोण कसं को कुठं कुठं आहे ते सांगितलेलं आहे मी काय म्हणजे बीजेपीसाठी जरी कोणी कार्यकर्ता असेल तर ते एका बहिणीला नको आहे तिच्यासाठी कोणी कार्यकर्ते तिचं मत वाढव लागलंय दुसऱ्या बहिणीला नकोय या सगळ्या गोष्टी आहेत तुम्हाला माहित नाहीये का बेटा बेटी एक समान हे सांगितलं कोणी तुकाराम शेपणी सांगितलं कोणाला सांगितलं गोपीनाथ मुंडे यांना सांगितलं सांग रे तुकाराम काय करायचंय पंजाला तिकीट द्यायचं का धनंजयला द्यायचंय म्हणजे साहेब बेटा बेटी एक समान पंकजाला द्या आता हिला पुढे यायचं ना अप्रितम मुंडेला मग तिनं बरोबर जो काळे कार्यकर्ता आहे अंबाजोगाईतला हो बीजेपीचा त्याची ट्रॉली उभी केली मग तुकाराम शेप यांचं खच्चीकरण करायचं आहे तुम्ही नाव सुचवलं का आणि ती आमदार झाली मग अत्यंत खच्चीकरण करण्यासाठी श्रीराम शेपचा सतरा जानेवारी दोन हजार तेराला हा मृत्यू झालेला अंबाजोळे शेपवाडी रोडला सगळे जातायत लग्नासाठी बाहेरगावी शेपवाडीचे बरेच लोक आणि तो आणि एक त्याचा मित्र गाडीवर येत आहेत निघतायत ते आणि अन ट्रॉली आणि ट्रॅक्टरच्या मध्ये तो बरोबर तिथं अडकला जातो आणि त्याला संपवलं जातं ट्रॉली असते त्या काळे नावाच्या कार्यकर्त्याची बीजेपीच्या तुकाराम शेपला माहीत पण नाही त्यावेळेस की आपला मुलगा हा असा मारला गेला आणि त्यामाग प्रीतम मुंडे आहे आणि नंतर पुन्हा जानेवारी महिन्यामध्ये दोन हजार चोवीसला तो शेप यांचाही मृत्यू झालेला आहे त्यांनी सप्टेंबरमध्ये गेल्या वर्षी मला मुलाखत दिली सांगितलं की हो त्या शराम चा मृत्यू मागम मुंडे आहे त्यांना ठाऊक चालतो त्यांचा आजार वाढवला संपवलं त्यांना पोलीस महासंचालकाला जे काही क्लिप्स मला द्यायच्या होत्या मी मुंबईमध्ये होतो हो, तो व्हिडिओ हॅकर स्वतः सगळेच तू माझ्या त्या सिटीमध्ये येऊ दिलेला नाही तो आहे तो मिळू शकतो मला कुठे काय ते हे तुम्हाला सांगतोय सहज त्यांचा कसलाही गुन्हा नाही जे निर्दोष आहेत खूप चांगले आहेत असे सुद्धा श्रीरामशेख आणि तुकाराम शेफ हे जर मारत असतील हिवेदाव्यासाठी तिचं महत्व वाढायला लागलं ती पुढं आली त्यांच्यामुळं धनंजय मुंडे म्हटले होते तुकारामशेफला तुम्ही तर आमच्या राष्ट्रवादीचा फक्त ते गमजा गळ्यामध्ये घालावं हो, या राष्ट्रवादीमध्ये आणि मी बीजेपीचा आहे बीजेपीचा राहणार आहे हे सांगतोय का आहेत हे सगळे पडद्या आणून एकच आहेत बरेच यांचे संयुक्त गुन्हे आहेत हे सिद्ध होणार आहे पुन्हा आता कायदेशीर जर झालं असतं उदाहरण सांगतो तुम्हाला मी कोणाचं गोपीनाथ मुंडे यांचं काय त्यांना शिक्षा झाली असती बरं कितीतरी वर्ष ते किमान जेलमध्ये असते काही झालं असतं त्यांना पाश्चाताप सुद्धा करायला वेळ दिलेला नाही प्रमोद महाजन यांना आधी या संपवलं आता हे सांगायच्या गोष्टी आहेत की गोपीनाथ मुंडे यांनी प्रवीण महाजन यांच्या हातामध्ये बंदूक दिली आणि मग त्यांनी ते केलं पण त्यांच्यावर दबाव ठीक आहे तसं असेल दबाव आणणारे कोण आहेत हे देशाच्या बाहेरचे लोक ह्यांना सांगणारे कोण आहेत धनंजय मुंडे पंकजा मुंडे प्रितम मुंडे आणि दिनकर जोशी बाबा जोशी हे याच्या मागे मूळ आहे कारण ह्यांना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री बनायचं प्रधानमंत्री यांना बनायचं आहे त्यासाठी अगोदर प्रमोद महाजनानं संपवलं पाहिजे ते जर मुख्य ते जर प्रधानमंत्री बनले असते तर खूप वर्ष राहिले असते ते इकडे मोदीला बनवायचं ना माफियाला देशाच्या बाहेरच्या लोकांसाठी पण ते महत्वाचे आहेत ना आर एस साठी जसे महत्वाचे तसे हे तुम्ही समजावून घ्या वाल्मीकर आणि तुम्हाला बोलतो आहे मी कुणालाच भीत नाही मी माझ्या मरणालाही भीत नाही तरी मी जिवंत आहे माझे अपघात घडवायचा प्रयत्न केला हल्ले झाले बरंच काही घडलेलं आहे माझे कित्येक नातेवाईक माझेच काय तुमचे नातेवाईक बघा कुणी संपवले हेच आहेत ते तुम्हाला ठरके नाही नाही ते धनंजय मुंडेचे कार्यकर्ते हा त्यामुळे पंकजा फित मुंडेने मारले असते तुमचे नातेवाईक धनंजय मुंडे पण मारतो खोटा बोल पण रिटून बोल हा यांचा धंदा आहे काय आहे सगळ्याला माहितीये कोण किती पवित्र आहे काय नातेसंबंधाचं येत किती भान आहे काय नाही ते सगळं मोकळं बोलतो मी त्याचा विषय नाही क्लिप्स यांच्या गुन्ह्याच्या क्लिप्स क्लिप कुणापाशी आहेत त्याबद्दल तुम्हाला बोलतो आहे म्हणून हे गुन्हे करतायत तुमच्यासारखे लोक वापरले जात आहेत कार्यकर्ते संपवले जात आहेत त्यामुळे तुम्हाला विनंती आहे कळकळची विनंती आहे तुम्ही सरेंडर व्हा है। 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 मी अतिशय सामान्य व्यक्ती आहे माझं सामर्थ्य काय आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे आणि मी निघालोय यात जो कोणी येईल तो कायदेशीर त्याचं काय होईल मी सांगू शकत नाही शेकडो कार्यकर्त्यांनी संपवायचे आणि हे मात्र काही जरी केलं हे तरी हे पुन्हा निवडून येणार हे पद मिळवणार कशासाठी यांना पद दिलंय पुन्हा गुन्हे करण्यासाठी तुमचा वापर केला जात आहे केला गेला आहे आणि केला जाऊ शकतो ही पुनरावृत्ती करतायत प्रत्येक गोष्टीची प्रत्येक घटनांची तुमचं काय होईल सांगता येत नाही सरेंडर व्हा वंधारी समाज जो सांप्रदायिक फार मोठी ओळख वंजारी माता जी आहे आई ही मांसार करत नाही हे एक मुख्य कारण आहे ना ती मांसार असं म्हणजे ते मांसाहारी जो स्वयंपाक आहे तो करून सुद्धा देत नाहीये खात पड नाहीये याचं कारण ह्याच्यामुळे त्याचा परिणाम असा झाला की खूप मोठा समाज वारकरी आ, वारकरी संप्रदायामध्ये वंदारी समाज आहे गळ्यामध्ये माळ आहे शाकाहारी आहेत एवढं मी सगळं त्या गीत लिहिलेत मी खूप माहिती सांगितली बोललोय मी सगळं वंदारी समाजाबद्दल बोललेलो आहे भगवान बाबाबद्दल बोललेलो आहे ज्यांनी स्वतःचं लिंग असं छाकलेलं आहे भगवान बाबांनी माझ्यावर तुम्ही संशय घेता असे भगवान बाबा त्यागी ज्यांनी नरबळीची प्रथा इथं बंद केलेली आहे मांसाहार बंद केलाय हजार लोकांना शाकाहारी केलं सदाचारी केलं ते लोक भगवान बाबाचं नाव घेऊन भांडवलं करतायत त्यांच्या मुखात ते नाव सुद्धा यायला नाही पाहिजे त्यांची लायकी नाहीये हे नेते नाही आहेत हे माणूसच नाही आहेत त्यामुळे तुम्ही ठरवा तुमचं भवितव्य काय करायचं काय नाही ते तुम्ही अतिशय गांभीर्यानं मला घ्या माझ्या बोलण्याला आणि प्रत्येक व्यक्तीला हे वाटतं आहे प्रत्येक व्यक्तीला मुद्दम नांबाजोळीमध्ये डीजे डीजे जे आहे ते इथं वाजवला गेलं का वाजवलं गेलं आणि डीजे वाजवून तुमचा फोटो हा नाचवला गेला कसा बर तुम्हाला त्रास देण्यासाठी किंवा वाईट जे आहे ते आमचं चालू आहे आम्हाला चालू ठेवायचं हे दाखवण्यासाठी तात्पर्य एवढं सांगायचं तुम्हाला तुम्ही सुरक्षित राहू शकता बोलू शकता विनंती आहे तुम्ही स्वतःला करा मित्रांनो सर्वात अगोदर हा व्हिडिओ मी पाहिला होता परंतु अत्यंत खळबळजनक व्हिडिओ असल्यामुळे मी तो कोणालाही शेअर केलेला नाही कारण आपण त्याची ऑथेंटिक माहिती तपासू शकत नाही परंतु हा व्हिडिओ प्रचंड प्रचंड व्हायरल झालेला असल्यामुळे आज तुम्हाला शेअर केलेलं आहे आपलं मत नक्की कळवा रामकृष्ण हरी जय जगद्गुरू जय शिवराय जय भीम